आली आता आज ट्रॅक्टर टाकली आम्ही, ही वाली नीट केलेली आणि जुनीची चालू करून ना चेक करतो आम्ही. ADP पोस्ट टाकायचे बघ आता. पाणी कमी झालं राहुल, त्या दिवशी लय पाणी वाईट. हा आलोय आणि तोच नाहीये, थांबलोय आम्ही. पुढे यायला पण नाही, तासभर घ्या येईन आपला. एक सेकंड भाऊ, एवढं ट्रॅफिक आहे इथं. हा वारले 10 वाजता मोटर जाणार होता आपल्याला रिपेअरिंग वाला. काय दिवे लावतो काय माहिती, फोन उचलले तो आता. तर गर्दी बघ किती, फक्त बॅग पण याला अडकवायचं नाहीये. हा ऑनलाईन मिलेगा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता वाजल्यात 10:30 वाजलेले. आता आपलं बघताय ना, आता तावड्यात फक्त मोटर वगैरे टाकायचे आणि आज आपला प्लॅन बाहेर जायचं जरा. फक्त आपली कामं जर लवकर आटपली ना तर आपण दादाला घेऊन बाहेर जाणार आहे. त्या दिवशी काढून घेतलेले MSC कुलच. आता एक ADPतून पोस्ट टाकायचे बघ आता. हा टेन्शन आहे, आम्ही ट्राय मारला असतं पण नाही होणार मग चिटकन बिटकन एखादा स्वर्गवासी होईल.
स्वर्गवासाची लक्षणं नको.
पाणी अख्खं कमी झालेलं आहे या साईडचं, सगळं पाणी उतरलं व्हायचं अख्खं टोटल. फक्त मोटर आणायला लागत 10 वाजता. आता 10 वाजले, 10 वाजता मोटर जाणार होता आपल्याला रिपेअरिंग वाला. काय दिवे लावतो काय माहिती, फोन उचलले तो आता. तर आपली मोटर रिपेअरिंग केली का नाही काय माहिती राव अजून. त्याच्याकडे चाललोय, तो म्हणला अर्धा तासात होईन. आता 10:30 वाजल्यात, 10 वाजता येणार तो मला. मला 10:30 वाजले आता देतो का नाही काय माहित भाऊ. पाऊस त्या साईडला वाटतंय फुटल्यासारखा नाही का? पण अजून तर नाही पडला, रात्रभर नाही पडला.
नाही पडला.
नशीब राव. दुकानापाशी आलोय आणि तोच नाहीये, थांबलोय आम्ही. आता साधारण 10:30 वाजल्यात. अजून त्यांना कसं पण जाऊन 1 तास लागणार आहे, अर्धा 1 तास लागेल. तिथे गेलो होतो शॉपवर आणि तेच नव्हते. मला नाश्ता करून घेऊ बाबा. संतोष शेट्टींनी नाश्ता नाही केला, मी पण नाही केला. अरे नाश्ता करू म्हणलं पहिला.
I'm sorry I let you down. I said something.
आम्ही आलो नाश्ता करायला येत होता. काय आणलं आपण? भजी, बटाटा भजी आणि पाव खातो आता आम्ही.
बटाटा भजी.
मिसळवरून पार मन उठला अख्खं. लगातार 5-6 दिवस मिसळ खाल्लेली आम्ही. म्हणलं चहा घेऊ, मिसळ आणि चहा. पानची बॉटल देख, पानची बॉटल. हा एक दो साधा दो.
अरे यो पावसात ड्रोन उडवते राव.
पावसात ड्रोन उडतो पण सेन्सर मध्ये पाणी गेलं की परत मग 1 लाखाच्या वर बल्ले लागतो.
Things that I never should have said. And I know you're hurting, but I've been somewhere else. I closed my eyes and all I ever saw was her. And my head was burning. And it's not okay, it's not alright.
आज दादाला घेऊन जायचं बाहेर फिरायला जरा. म्हणलं पटक्यात काम होते सगळी. मोटर टाकायची, मोटर आणायची होती, मोटरवाले पण ते पण नाही केलं. आणि आता हे लाईट जोडायची ते पण नाही आलं अजून वायरमॅन. त्यांची वाट बघत थांबलं, अर्धा तास लागेल त्यांना यायला. आईला नेमकं पाणी सगळं कमी झालं, तर पाऊस पण नव्हता सगळं. ओ अख ढग पण नाही आता, क्लिअर आहे एकदम. पाणी कमी झालं राहुल त्या दिवशी लय पाणी वाईट. हा आईला. यावर्षी पहिल्यांदा एवढा 4-5 वर्षानंतर एवढा पाऊस पडला असेल. नाही नाही सॉरी, 32 वर्षानंतर एवढा पाऊस पडलाय पुण्यात आपल्या साईडला.
वायरमॅन काय लावायचे तर लावायला लागलाय नुसतं.
मग काय ते त्यांचा दिवस आहे म्हणल्यावर. 1.5-2 तास झाले त्यांच्या पाठीमागे लागलो रे, तरी ती सारखी येतो येतो म्हणतात. आता काय करणार आपण? आपले तास आपणच लावला असता आता. हा, आता अजून काय बोलायला पाहिजे त्यांना.
आपण लावाय, आपण करपेश होईन डायरेक्ट.
<laughs> हा ना, आपण लय जगायचंय मोकार गे.
ए.
आत्ता साधारण आहे ना बरोबर 1 वाजलाय. असं वाटतच नाही 1 वाजलाय म्हणून. अजिबात ऊन नाही. 4-5 दिवस झाले ना असं चालू आहे कंटिन्युअसली अंधार आहे. अजून 2 तारखेपर्यंत सांगितले असं ढग, असंच वातावरण 2 तारखेपर्यंत सांगितले, 2 ऑगस्ट पर्यंत.
हा.
लय भकास वाटतंय असं, असं वाटतच नाही कधी कोणता टायमिंग झालाय, साला आळस येतोय. आता चाललोय आम्ही डिकॅथलॉनला. मला आहे ना ड्रोनचं आणायची ती बॅग वॉटरप्रूफवाली, साधारण 1100-1200 रुपयाला असेल ती वॉटरप्रूफची. आज ना उद्या घ्यायची होती, मग टाईम होता. आता वायरमॅन पण येईना, तिथल्या पोरांना सांगून ठेवलं, जो आल्यानंतर त्यांना करून घ्या एवढा. आणि मोटरवाल्याला नाही म्हणलं की मोटर नीट करून डायरेक्ट घ्यावं, घेऊन जा आणि तू इन्स्टॉलेशन करून दे सगळं. काय फालतू मध्ये आपल्या पळी देत राहते. हा, एवढं पळायचं आणि ते कामच नाही करीत राव टायमिंगवर, तसे पैसे देऊन रे.
मग.
चला म्हणलं जाऊन येऊ आता. थोडा थोडा पाऊस आहे आता, नशीब काल आणि आज आहे ना पाऊस उघडला रे. हा
यस.
आयुष्या, नाही तर सगळी देवगाव तुंबावलं होतं यांनी पावसाने, एवढ्या एका पावसाने. आईला पिंपरी चिंचवड पुण्यातला हाल मला खरंच राहू लय हाल झाला असेल लोकांचं लई.
मुंबई. मग.
आमच्या तरी पाणी जायला फ्लो जायला आज इकडून तिकडून जातं तरी रे, तिकडे डायरेक्ट कॉन्क्रीटची जंगल आहे अख्खी.
तिकडे सगळं पॅकअप आहे डायरेक्ट.
हा ना.
मग.
<laughs>
But I can't take it back. I just tried to feel something I only felt when We started
मला येऊन टर्न मारून तिथून येऊन टर्न मारून असं यायचं होतं, पण इथं लय ट्रॅफिक लागलीत. मग आम्ही इथंच गाडी पार्क केली आता रोडच्या कडेला. आपल्याला काय ड्रोनची फक्त बॅग घ्यायची. इथून एवढं यायला पण नाही, तासभर घ्यायला आपला. एक सेकंड भाऊ, एवढं ट्रॅफिक आहे इथं. फक्त इथे यायचं आपल्याला पार्किंग मध्ये, डिकॅथलॉन मध्ये जायचं आपल्याला. तव शनिवारची गर्दी बघ किती. फक्त बॅग घ्यायची तरी आपल्याला. हो, हिला बॅग कुठे, बॅग कुठे? वॉटरप्रूफ वाली. एक सेकंड, इथंच कुठं तरी भेटलेली आम्ही. होई होई वाली पाहिजे होती मला. आईला पण मोठी पाहिजे राव, इथं छोटी आहे. होय, छोटी बॅग आहे ही. आम्ही पण याला अडकवायचं नाहीये. हा, ऑनलाईन मिलेगा? अरे यार, डिझाईन करायचंय काय ते? डिझाईन करताय हो ही अशी. अरे मशीन भेटलेली रे मी. माझ्या बायको म्हणत होते की अशी मशीन बघा म्हणून, तेव्हा डिझाईन करताय. ही डिझाईन आहे, भारी आहे राव. डिझायनिंगचं पण चालू केलं वाटतंय यांनी आता आता. हो का, मशीनची कॉस्ट एवढी नसणार आहे मोठी पण ही. आता 4-5 लाखाची असेल बघ ती. हा, 11,000 सायकल आहे म्हणजे 11,000 याला वाटत का वरती त्याला 11,000. हा, चिखल उडणार वेगळा तो, याच्यावर बसल्यावर चिखल उठणार वेगळा. हा, घरी गेल्या म्हातार वेगळा ना ते दुसरं. <laughs> हिला आणतीन घरची मला आणले हो. काय आहे नाटक आहे. पहिले 3-3 4-4 रुपये सायकल आणायचं आहे ना.
अरे 2,500-3,000 लय झाली
<laughs> चला वगैरे आता आपल्याला काहीच नाही भेटलं इथं. ऑनलाईन भेटन ते म्हणलं ना, ऑनलाईन नाही म्हणलं ना तो, ऑनलाईन भेटन.
गर्दी. हा
ऑनलाईन परचेस करावं लागणार आपल्याला याच्यातून. ते इथं आपण अर्धाच थांबलो असतो. चल लवकर लवकर चल लवकर चल, पाऊस यायला लागलाय. आम्ही गाडी रोडच्या पलीकडे लावली एक्सप्रेसवेला. ते लावायची परमिशन नसते युजली, पण काय एवढं चालतं, काय अडचण नाही. मी अशी असं बॅग घालून आहे ना, मोठा कोट घालावं लागन, त्यानंतर वॉटरप्रूफ तर प्रॉपर होईन एकदम. मग म्हणलं लावून नको परचेस करायला. <laughs> स्ट्रगल.
Drinking. I know it isn't fair.
'Cause I've been selfish and I wasn't thinking.
Motor तर नीट केली भाऊनी, रस्सी आपली घरी ते टाकून दिलीत आणि पान नाही आणलं भाऊनी. हा.
अर्धवट राव.
<laughs> अर्धवट रावाचे 32 धाव सलामी द्यायला पाहिजे त्याला. फक्त केबल पुरा पाहिजे इथपर्यंत राव, मेन टाकीपर्यंत पूर्ण पाणी तर अजिबात नाही राहिले आता. बघू. हे घेऊन ये पान आणि रस्सी घेऊन ये आपली. आता काय करतो?
चला येऊ.
करू हमाली आता आज बी. ट्रॅक्टर टाकली आम्ही ही वाली नीट केलेली आणि जुनीची चालू करून ना चेक करतो आम्ही. ह्या तीन मोटरी, एक, दोन आणि तीन. ही बारकी आहे. झाली ना चालू? हा, झाली झाली.
'Cause I still loved someone else.
तर जवळपास आहे ना 4 वाजल्यात. सकाळ धरून आम्ही काय खाल्लं नव्हतं, आता भूक लागलीत. म्हटलं जेवण करू. घरी जात आहे, इथं काम लागतंय परत आवडत, म्हणून घरी जायला मग परत यायला लागतंय राव. म्हणून म्हणलं बाहेरच खाऊ माझ.
Just tried to feel something that wasn't there, no. 'Cause you were never mine, I was never yours. I'm so sick of hiding it. My heart's not in it, and I don't think it's ever been.